केडगावच्या सरस्वती विद्यालयात वृक्षारोपण हरित मोहिमेतून पर्यावरण संवर्धनाचा संदेश, वृक्ष लावूया पर्यावरण वाचवूया - जालिंदर कोतकर. माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त केडगाव येथील सरस्वती विद्यालय परिसरात वृक्षारोपण उपक्रम उत्साहात पार पडला. सामाजिक बांधिलकीतून व पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत या उपक्रमाचा शुभारंभ उद्योजक जालिंदर कोतकर यांच्या हस्ते करण्यात आला. या उपक्रमात माजी सभापती मनोज कोतकर, केडगाव मंडळ अध्यक्ष भरत ठुबे, माजी नगरसेवक संभाजीराजे पवार, माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर, अजित कोतकर, अशोक कराळे, सुनील कोतकर, सुमित लोंढे, शाळेचे मुख्याध्यापक संदीप भोर, अवी साठे, शिवाजी मगर तसेच विद्यार्थी, पालक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जालिंदर कोतकर म्हणाले की केडगाव भागामध्ये डॉक्टर सुजय विखे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामांची अंमलबजावणी झाली आहे. शाळेचं काँक्रिटीकरण, ओपन जिम, मुलांसाठी खेळण्याची साधने अशा विविध सुविधा शाळेला उपलब्ध करून देण्यात त्यांच्या प्रयत्नांचा मोठा वाटा आहे. तसेच त्यांनी पर्यावरण संवर्धनाचं महत्त्व अधोरेखित करत विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना प्रेरणादायी संदेश दिला. कोतकर पुढे म्हणाले की निसर्ग मानवाला खूप काही देतो. त्या देणगीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा उत्तम मार्ग म्हणजे वृक्षारोपण. प्रत्येक विद्यार्थ्यांना व नागरिकांना एकतरी झाड लावून त्याचं संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. वृक्षारोपण म्हणजे केवळ झाड लावणे नव्हे, तर भविष्य सुरक्षित करण्याचा संकल्प असल्याचं त्यांनी सांगितलं. माजी सभापती मनोज कोतकर म्हणाले की वृक्ष हीच खरी संपत्ती आहे. प्रत्येक विद्यार्थ्यानं शाळेत किमान एक झाड लावून त्याची जबाबदारी घ्यावी. पर्यावरण रक्षणाची सुरुवात शाळेतून झाली तर समाजात मोठा बदल घडू शकणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सरस्वती विद्यालयाच्या आवारात छायादायी फळझाडे व पर्यावरणपूरक प्रजातींची लागवड करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
आज आपल्या आई जगदंबेच्या पावनभूमीत आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सरस्वती प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला होता. कार्यक्रमासाठी संपूर्ण केडगाव ग्रामस्थांच्या वतीने हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण शाळेमध्ये पार पाडलेला आहे. आपण सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय सुजयदादा विखे पाटील यांना लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्याही काळात सुजयदादांच्या मार्फत आपल्या केडगावमध्ये विविध प्रकारची कामं झालेली आहेत. इथून पुढच्याही काळात दादांच्या माध्यमातून केडगावमध्ये विविध अशी विकास कामं आपण पूर्ण करण्याचा आम्ही सर्वजण केडगाव ग्रामस्थ मिळून प्रयत्न करू हे या ठिकाणी सांगतो. आणि शाळेच्या विद्यालयामध्ये आपण दादांच्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरणाचं काम, ओपन जिम आसन विद्यार्थ्यांसाठी दादांनी ते आपल्याला उपलब्ध करून दिली. इथून पुढच्याही काळात शाळेसाठी काही मदत लागली सुजयदादाच्या माध्यमातून आपण ते पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण केडगाव ग्रामस्थ मिळून करू हे या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीने, विद्यालयाच्या वतीने, विद्यार्थी मित्रांच्या वतीने, आम्हा सर्व केडगाव ग्रामस्थांच्या वतीने सुजयदादांना लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज आपल्या सरस्वती विद्यालयामध्ये ज्यांनी कमी दिवसामध्ये नगर जिल्ह्यातील अनेक विकास कामं मार्गी लावली, असे या नगर दक्षिणचे लाडके माजी खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त या केडगाव परिसरातील उद्योजक जालूशेठ कोतकर यांच्या माध्यमातून सरस्वती विद्यालयामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम, त्याचबरोबर खाऊ वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला. आणि या कार्यक्रमासाठी या भागातील ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर, त्याचप्रमाणे सुनील भाऊ कोतकर, सामाजिक कार्यकर्ते सुमितजी लोंढे, भारतीय जनता पार्टीचे मंडलाध्यक्ष माननीय श्री भरतजी ठुबे साहेब, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते अशोकजी कराळे या आणि या शाळेचे मुख्याध्यापक संदीपजी भोरसर या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. मी सर्व केडगावकरांच्या वतीनं माननीय सुजयदादा विखे पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो की यांनी पद नसतानाही विकासाचा गाडा हा कायम ओढण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. भविष्याच्या काळात देखील ते या विकासाचा गाडा ओढणार आहेत, पण त्यासाठी आपण सर्वांनी त्यांच्या मागं कायम खंबीरपणे उभं राहायचे. आणि मी पुन्हा एकदा केडगावकरांच्या वतीनं, माझ्या कोतकर कुटुंबाच्या वतीनं सुजयदादा विखे पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी दिनांक 24 नोव्हेंबर 2025 सुजयदादा विखे पाटील यांचा आज या ठिकाणी वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं उद्योजक जालिंदर शेठ कोतकर व <clears throat> Kedgaon परिसरातील केडगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं आज शाळेमध्ये खूप चांगल्या प्रकारचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला आणि त्याचबरोबर शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी खाऊचं वाटप देखील या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर आणि <clears throat> सर्व विद्यार्थी यांनी सुजयदादांना वाढदिवसानिमित्त मनापासून अशा खूप खूप शुभेच्छा दिल्या. आणि विशेष म्हणजे सुजयदादांच्या मार्फत त्यांच्या माध्यमातून आणि जालूशेठ कोतकर असतील, मनोजदादा कोतकर असतील यांच्या प्रयत्नानं आपल्या <clears throat> शाळेमध्ये ओपन जिम असेल किंवा शाळेचं जे मैदान डेव्हलप करायचं त्या मैदानासाठी भरघोस असा निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी जो कार्यक्रम पार पडला त्या कार्यक्रमासाठी जालूशेठ कोतकर यांचे मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आज कार्यक्रम त्यांच्या स्वतःच्या खर्चातून हा वृक्षारोपणाचा आणि खाऊ वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी झाला आहे. मी सर्व मान्यवरांचे, उपस्थित सर्व मान्यवरांचे संस्थेच्या वतीनं, शाळेच्या वतीनं मनापासून आभार मानतो आणि <clears throat> माननीय खासदार साहेब सुजयदादा विखे पाटील यांना आम्हा सर्वांच्या वतीनं मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.